श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठा दोष म्हणजेच पितृदोष पाहणार आहोत. प्रत्येक कामात विघ्न येत असेल तर असू शकतो पितृदोष आणि ह्या पितृदोषावर कोणते उपाय प्रभावी ठरतील हे आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याचदा आयुष्यात येणाऱ्या विघ्नामागे पितृदोष असू शकतो. म्हणूनच जीवनात काही चांगले घडत नसेल तर त्याची कारणे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. पितृदोष अत्यंत क्लेशदायक आहे. ज्याच्या कुंडलीत पितृदोष असतो त्याला अनेक प्रकारच्या मानसिक तणावाचा सामना करावा लागतो. पितृदोषामुळे माणसाच्या आयुष्यात प्रचंड समस्या येऊ लागतात. म्हणूनच पितृदोषाची लक्षणे ओळखून त्यानुसार उपाययोजना करून हा दोष दूर करणे आवश्यक आहे. पितृदोष म्हणजे काय, त्याची कारणे काय, लक्षणे काय आणि त्यावर उपाय कोणते हे आज आपण जाणून घेऊया. कसा असतो पितृदोष? एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार नियम आणि विधीनुसार केले गेले नाहीत किंवा एखाद्याच्या अकाली मृत्यू झाल्यास त्याच्याशी संबंधित कुटुंबातील सदस्यांना अनेक पिढ्या पितृदोषाचा सामना करावा लागतो. याचाच अर्थ की योग्य प्रकारे अंत्यसंस्कार जर केले नाहीत तर पितृदोष लागतो. योग्य अंत्यसंस्कार व पितरांचे श्राद्ध न करणे, पितरांचा अपमान करणे, घरातील स्त्रियांचा आदर न करणे, प्राण्यांची हत्या, ज्येष्ठांचा अपमान करणे अशा अनेक कारणामुळे पितृदोष मनुष्याला लागू शकतो. या पितृदोषाची लक्षणे कोणती आहेत? बऱ्याचदा आयुष्यात येणाऱ्या विघ्नामागे पितृदोषच असतो. म्हणून जीवनात काही चांगले घडत नसेल तर त्याची कारणे जाणून घ्या. पितृदोष ही समस्या तुम्हाला किरकोळ वाटण्याची शक्यता आहे, मात्र तसे नाही. पितृदोषाची काही लक्षणे येथे सांगितली आहेत. मूल नसणे. अनेक उपाय करूनही एखाद्या जोडप्याला मूल होण्याच्या सुखापासून वंचित ठेवले जात असेल किंवा जन्माला आलेली मुलं मंद, अपंग वगैरे असतील, नाहीतर मूल जन्माला येताच ती मरण पावतात. ही पितृदोषाची काही लक्षणे सांगितली आहेत. तोट्यात असणे. पितृदोषामुळे नोकरी, व्यवसायात कोणाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने नुकसान होऊ शकते. आर्थिक अडचणींना सतत मनुष्याला तोंड द्यावे लागते. आजारी असणे. कुटुंबातील सदस्यांपैकी कोणी ना कोणी सतत आजारी पडत असतात. घरातील प्रमुख सदस्याला याचा सामना वारंवार करावा लागतो. अविवाहित. लग्नात कुठला ना कुठला अडथळा येतो आणि लग्न मोडण्यापर्यंत गोष्टी जातात किंवा लग्नानंतर प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचते. अपघात घडणे. पितृदोषामुळे व्यक्तीला काही वेळा अपघातांनाही सामोरे जावे लागते.
ही काही पितृदोषाची लक्षणे आपल्याला पाहायला मिळतात, परंतु याच्यावर काही उपाय सांगितले आहेत. या उपायांनी पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. चला तर मग कोणते आहेत ते उपाय? पितृदोष दूर करण्याचे उपाय. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि नागस्तोत्र, महामृत्युंजय मंत्र किंवा रुद्रसूक्त, पितृस्तोत्र आणि नवग्रह स्तोत्र यांचे पठण करा. यामुळे पितृदोषात शांती मिळते. <clears throat> पितृदोष होण्यापासून मनुष्य वाचू शकतो. इष्टदेवतेची आणि कुलदेवतेची रोज नित्यनेमाने पूजा करा. असे केल्यानेही पितृदोष नाहीसा होतो असे म्हटले आहे. भगवान श्री विष्णूच्या मंत्रांचा जप करा. श्रीमद भगवद्गीतेचा पाठ करा. यामुळे पितरांची शांती होते आणि पितरांचा दोष देखील कमी होतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी महामृत्युंजयाच्या मंत्राने भगवान शिवाला अभिषेक करावा. प्रत्येक सोमवारी असा अभिषेक केल्यास ज्यांना पितृदोष आहे तो कमी होण्यासाठी मदत होते. घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर आपल्या दिवंगत म्हणजेच गेलेल्या नातेवाईकांचे फोटो लावा आणि त्यांना रोज नमस्कार करा. असे केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. रोज नियमितपणे हनुमान चालिसाचा पाठ करा. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने हनुमानजींचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि पितृदोष आपल्यापासून दूर राहतो. गरजू किंवा ब्राह्मणांना त्यांच्या दिवंगत म्हणजेच गेलेल्या नातेवाईकांच्या मृत्यूच्या तिथीला अन्नदान करा. आपल्याला जसे होईल तसे आपण ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तींना हे अन्नदान करू शकता. त्यांच्या आवडीचे जेवण त्या दिवशी बनवावे आणि अन्नदान करावे. दररोज पितृकवच पठण करा. असे केल्याने पितृदोष शांती मिळते. आपल्या कुवतीनुसार गरिबांना वस्त्र, अन्न इत्यादी दान करा. असे केल्यानेही हा पितृदोष दूर होतो असे म्हटले आहे. दुपारी पिंपळाच्या झाडावर पाने, फुले, अक्षता, दूध, गंगाजल, काळे तीळ अर्पण करा आणि स्वर्गीय नातेवाईकांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद मागा. असे केल्याने पितृदोष दूर होण्यास नक्कीच मदत होते. तसेच पूर्वजांच्या नावाने फलदायी म्हणजेच फळं असलेली वृक्ष, सावलीची झाडे त्यांच्या स्मरणार्थ एक एक झाड लावा. यामुळेही पितृदोष नक्कीच कमी होण्यास मदत होते. अशा प्रकारे आज आपण मनुष्याच्या जीवनातील मोठा दोष म्हणजेच पितृदोष पाहिला. या पितृदोषाचे काय लक्षणे आहेत, त्यावर आपण कोणते उपाय केले पाहिजेत? याला अजिबात हलक्यामध्ये घ्यायचे नाही. पितृदोष दूर करणे अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर आपल्याला वेळोवेळी अडचणींचा सामना करावा लागणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.